माझा डिएनए हा गरीब माणसाचं कल्याण करण्याचा आहे. माझा डिएनए हा गरीब माणसाचं कल्याण करण्याचा आहे.
माझा डीएनए हा गोरगरीब सर्वसामान्य जनतेची सेवा करणार आहे, असं आज मोठं वक्तव्य मंत्री मुश्रीफांनी केलेलं आहे. खरंच मंत्री मुश्रीफ हे गोरगरिबांची सेवा करतात. सकाळी साडेपाच वाजल्यापासून त्यांचा हा नित्यक्रम आहे, जनता दरबार भरतो. गोरगरिबांच्या सेवेसाठी ते सकाळी साडेपाच वाजल्यापासून हजर असतात आणि आज gadhinglaj दौऱ्यावर असताना विविध विकास कामांचा लोकार्पण आणि विकास कामांचा शुभारंभ येथे करण्यात आलेला आहे. याशिवाय माजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं ठरलेलं आहे असं देखील त्यांनी बोललेलं आहे. विकास कामांच्या बाबतीत झपाटलेला माणूस म्हणून संपूर्ण जिल्ह्यासह राज्यामध्ये मंत्री मुश्रीफांना ओळखलं जातं आणि एकनाथ शिंदे आणि मुश्रीफांचं ठरलेलं आहे. त्यांचा जो नगरविकासचा जो फंड आहे तो आपल्याला घ्यायचा आणि आपल्या या वैद्यकीय शिक्षण खात्याचा फंड जो आहे तो एकनाथ शिंदेला द्यायचा आणि kagal vidhansabha मतदारसंघातील ज्या तीन नगरपालिका आहेत, kagal, मुरगुड आणि gadhinglaj, तर या नगरपालिकांचा सर्वांगीण विकास करायचा असं ध्येय संकल्प या दोघांच्या मध्ये काढलेला आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं आणि माझं ठरलेलं आहे. त्याने माझ्या वैद्यकीय शिक्षण विभागातून त्यांच्या हॉस्पिटलला अंबरनाथला मदत करायची आणि त्यापोटी त्यांनी आमच्या या तिन्ही नगरपालिकेला शंभर शंभर कोटी रुपये द्यायचं असं आमच्या दोघांचं ठरलेलं आहे. माझा डिएनए हा गरीब माणसाचं कल्याण करण्याचा आहे. मला गरिबांच्याबद्दल तळमळ आहे, मला पाझर फुटतोय आणि ज्याला पाझर फुटतोय आणि ज्याला गरिबांची तळमळ आहे तोच माणूस या गरिबांचं काम करू शकतो. कोणी माणूस नाटक करून गरिबांचं कधी कल्याण होणार नाही. अशी अनेक माणसं आली गरिबांचं कल्याण करतो म्हणून. तो सकाळी साडेपाच सहाला उठून चोवीस चोवीस तास गरिबांचं काम करायचं, त्यांना त्यांच्यासाठी ध्यास धरायचा, त्याचं जीवन सुख करण्यासाठी आयुष्यभर कल्याण करायचं, आयुष्यभर त्याचा त्याग करायचा जीवनाचा आणि त्यासाठी राबायचं काम आयुष्यभर आपण करत आलो.
आपण आज पाहिले की संजय गांधी किंवा सर्व लाभार्थ्यांना देखील पत्राचं वाटप देखील मंत्री मुश्रीफांनी केलेलं आहे. तर आजचं एकंदरीतच हे सर्व विकास कामांची उद्घाटन आणि लोकार्पण सोहळा पाहिला तर मंत्री मुश्रीफांचं gadhinglaj कुसभर देखील प्रेम कमी झालेलं नाही असं वाटतंय. आणि इथून पुढे प्रशासकीय इमारत असेल, घरकुल असेल, हे जी कामं आहेत, ही प्रलंबित कामं हे मंत्री मुश्रीफ अगदी लवकरात लवकर अगदी वेगाने करतील असाच विश्वास आज या कार्यक्रमानंतर या जनतेला गडहिंग्लजकरांना वाटत आहे. गडहिंग्लजहून live today marathi nitin more.